ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात जिल्हा प्रमुख अजय दासरी यांना पूर्व भागात ShivSena रुजवण्यासाठी मोठ्या अपेक्षेनं पक्षनेतृत्वाची जबाबदारी दिली खरी, मात्र शिवधनुष्य पेलताना दमछाक होताना दिसते. सोलापूरमधील ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील कलगीतुरा चांगलाच रंगलाय. त्याचा परिणाम आगामी महापालिका निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वरिष्ठांची तातडीनं जिल्हा प्रमुखांच्या वादावरती तोडगा काढला नाही तर गटांमधील अंतर आणखीन वाढेल. महापालिका निवडणुकीमध्ये पक्षाचं अस्तित्व टिकवणं अवघड होणार आहे. त्यामुळे महापालिकेतील उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची वाट बिकट होणार आहे. ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अजय दासरी यांनी घेतलेल्या बैठकीवरून दासरी आणि पुरुषोत्तम बर्डे यांच्यामध्ये निर्माण झालेला वाद आता उग्र झाला आहे. स्थानिक पातळीवरील दोन गटात विभागलेल्या कार्यकर्त्यांमुळे पक्षाची महापालिकेच्या निवडणुकीची तयारी आहे ती डळमळीत होण्याची शक्यता आहे. जिल्हाप्रमुख अजय दासरी यांच्या बैठकीला बोलावलं नाही म्हणून लोकसभा संपर्क प्रमुख पुरुषोत्तम बर्डे आणि दासरी यांच्यामध्ये वादावाद झाली. हा वाद मातोश्रीवर पोचला खरा, मात्र वादाची दखल ही घेतली गेली नाही. त्यामुळे हा वाद विकोपाला गेला. दासरी यांनी एक नगरसेवक निवडून आणून दाखवावा असं प्रतिआव्हान बर्डे यांनी देत थेट जिल्हाप्रमुख बदलण्याची भाषा केली. दासरी यांनी बर्डेंना प्रत्युत्तर दिले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंतर्गत वाद चव्हाट्यावर आल्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जिल्हाप्रमुख पदावर कोणाची नेमणूक व्हावी यावरून सोलापूरमधील शिवसैनिकांमध्ये चर्चा सुरू आहे. त्यामध्ये दोन गट पडले. दोन गटामधील मतभेद उघडपणे समोर आलेत. एका गटानं जुनं आणि निष्ठावंत नेते यांना प्राधान्य द्यावं अशी मागणी केली, तर दुसऱ्या गटानं नव्या नेतृत्वाला संधी द्यावी असा आग्रह धरला. या संघर्षामुळे तळागाळातील शिवसैनिक हा संभ्रमात पडला. या वादाचा थेट परिणाम निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेवर आणि महापालिका निवडणुकीतील उमेदवार निवड प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेतील वादाचा फायदा Mahayuti मधील भाजप, राष्ट्रवादी, शिंदे सेनेला होऊ शकतो. गत महापालिकेमध्ये शिवसेनेचे 21 नगरसेवक होते. विरोधी पक्षनेतेपद शिवसेनेकडे होतं, मात्र यावेळी शिवसेनेला एक संघ होती. आता शिवसेनेची दोन शकले पडलेत. शिवसेनेमधील महापालिकेची धुरा सक्षम पेलणाऱ्या नेतृत्वाची वानवा आहे. निवडणुकीच्या तोंडावर निर्माण झालेला वाद हा निवडणूक निकालावरती नकारात्मक परिणाम करू शकतो. या वादावरती वरिष्ठ पातळीवरून मध्यस्थीचे प्रयत्न सुरू असले तरी अद्यापही तोडगा हा निघालेला नाहीये. त्यामुळे महापालिका निवडणुकीत ठाकरे गट हा किती एकसंघ राहतो यावर पक्षाच्या विजयाचं खरं गणित ठरणार आहे. अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेची महापालिकेची वाट ही खडतर असणारच असं चित्र दिसत आहे. तर शिवसेनेमध्ये दोन गट झाल्यानंतर शिवसेनेची ताकद दुभंगली. त्यात ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील गटबाजीमुळे ताकद ही क्षीण पडत आहे.